जगदंब नवरात्र उत्सव मंडळ मिसाळ वस्ती पाचेगाव खुर्द भगत वस्ती हातीद श्रीराम कथा तुळशी रामायण कथाकार हरिभक्त परायण नामदेव महाराज लबडे पंढरपूरकर. वर्ष पंधरावे. रामायणाची साथ संगीततज्ञ श्री अनिरुद्ध महाराज करटकर, संगीत विशारद माऊली महाराज धारासूरकर, हार्मोनियम मुख्य गायक अनिरुद्ध महाराज नलेगावकर, तबला हरिभक्त परायण गोविंद महाराज काळे, झाकी दर्शन गोपाळजी महाराज वृंदावन. दैनंदिन कार्यक्रम गाथा पारायण दररोज रात्री साडेआठ ते अकरा. सांगता एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस. वर्ष आणि तारीख मंगळवारी तेवीस नऊ दोन हजार पंचवीस. दैनंदिन कथा कार्यक्रम महात्मा शिवपार्वती विवाहाचा पाठ करा. मंगळवारी तेवीस नऊ दोन हजार पंचवीस ग्रंथ महात्म्य शिवपार्वती विवाह. बुधवारी चोवीस नऊ दोन हजार पंचवीस शिवपार्वती विवाह श्री रामजन्म. गुरुवारी पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस अहिल्या उद्धार सीता स्वयंवर. शुक्रवारी सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस राम सीता विवाह केवट कथा. शनिवारी सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस भरत भेट सीताहरण. रविवारी अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस शबरी भेट सुग्रीव मित्रता. सोमवारी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस लंका दहन श्रीराम राज्याभिषेक. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा प्रथम क्रमांक पाच हजार किमतीची पैठणी साडी, द्वितीय क्रमांक तीन हजार किमतीची पैठणी साडी, तृतीय क्रमांक पंधराशे किमतीची पैठणी साडी. सोमवारी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस लंकेचे दहन श्रीरामांचा राज्याभिषेक. कार्यक्रमाच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपाची सोय करण्यात आली आहे. शिक्षणाबरोबरच आजच्या तरुणांना अध्यात्माची आवड असेल तर तो आई वडिलांची साथ वृद्धापकाळात कधीही सोडणार नाही. त्यासाठी प्राथमिक शाळेपासून मुलांना आध्यात्मिक संस्कार मिळाले पाहिजेत. shivkaal न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद. आयोजक जगदंब नवरात्र उत्सव मंडळ मिसाळ वस्ती पाचेगाव खुर्द भगत वस्ती हातीद. स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिसाळ वस्ती पाचेगाव खुर्द, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.